नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news channel. जनतेची ललकारी हाती घेऊ क्रांतीची तुतारी, हे शब्द आहेत राष्ट्रवादीचे दस्तूरखुद्द शरद पवारांचे. आणि ही तुतारी आता माढा लोकसभेसाठी अकलूजचे धैर्यशील मोहिते-पाटील हाती घेण्याची शक्यता निर्माण झाली. दोन दिवसापूर्वी भाजपने विद्यमान खासदार निंबाळकर यांना उमेदवारी घोषित केली. मात्र माढा लोकसभेसाठी यंदा धैर्यशील मोहिते-पाटील इच्छुक होते, परंतु त्यांच्यासोबत भाजपने दगाबाजी केल्याचं बोललं जातं. म्हणूनच यंदा मोहिते पाटील पुन्हा बंडखोरी करत असल्याच्या चर्चा फेसबुकवर सुरू झाल्या आहेत. मागील काही दिवसामध्ये माढा लोकसभेसाठी शरद पवारांनी महादेव जानकर यांचं नाव पुढं केलं होतं. मात्र आज या नावाला पूर्णविराम मिळत असल्याचं दस्तूरखुद्द महादेव जानकर यांनीच सांगितलंय. कारण महादेव जानकर यांनी लोकसभेसाठी परभणीची देखील जागा मागितली होती, परंतु शरद पवार यांनी केवळ माढा हीच लोकसभेसाठी त्यांना जागा देण्याचं सांगितलं होतं. मात्र महाविकास आघाडीकडून देखील परभणीची जागा देण्यास विरोध दर्शवण्यात आला. आज अखेर जानकरांनी मी महाविकास आघाडीसोबत जाणार नसल्याचे घोषित केलं. त्यामुळे त्यांच्या नावाला आता पूर्ण विराम मिळत असल्याचं दिसतंय. या घटना घडत असतानाच माढा लोकसभेसाठी अकलूजमध्ये मात्र मोठी राजकीय उलथापालथ होताना दिसते. कारण धैर्यशील मोहिते-पाटील यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली नसल्याने त्यांच्या कार्यकर्त्यातून मोठा संताप व्यक्त होतोय आणि यंदा पुन्हा क्रांतीची तुतारी हाती घ्यावी असा मेसेज सर्वत्र फिरताना दिसतोय. त्यामुळे मोहिते पाटील हे पुन्हा शरद पवार यांच्या तंबूत दाखल होतील का अशी चर्चा सध्या सुरू आहे. हो, हे खरं आहे मित्रांनो, मोहिते पाटील हे सध्या बंडखोरीच्या तयारीत असल्याचे मॅसेज फिरवू लागलेत. आणि अंदर की बात सांगायची झाली तर शरद पवार आणि मोहिते पाटील गटाच्या चर्चा सुरू झाल्याचे दिसून येत आहे. या चर्चेचं फायनल उद्या होण्याचे देखील संकेत मिळू लागलेत. त्यामुळे धैर्यशील मोहिते-पाटील हे पुन्हा शरद पवार गटात गेले तर नक्कीच फायदेशीर होईल असं देखील बोललं जात आहे. उद्या किंवा रविवारी शिवरत्न बंगल्यावर कार्यकर्त्याचा मेळावा घेतला जाणार असल्याचे देखील संकेत मिळत आहेत. त्यामुळे माढ्यात पुन्हा मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर असा सामना रंगण्याची चिन्हे दिसू लागली आहेत.